एका समुद्रकिनाऱ्यावर का नाही एक मोठं जांभळाचं झाड होतं आणि काळी भोर जांभळं त्याला मोठी मोठी लट लटकली होती. आणि त्या जांभळाच्या झाडावर एक वानर राहत होता. वानर काय करायचा, रोज मोठी मोठी जांभळं काढायचा, खायचा. गोड गोड जांभळं होती, त्याचं पोट बुडकन भरायचं आणि ते झोपायचं झाडावर. तर एकदा काय होतं, तो इकडं तिकडं कुठंच जायचा नाही, रोज जांभळं खायचा आणि निवांत झाडावर झोपायचा. तर एकदा काय होतं, तो असाच दुपारची जांभळं खात बसला होता. त्यावेळेला त्या समुद्राच्या पाण्यातनं एक मगर येतो आणि तो मगर काय खाली बसतो झाडाखाली. त्या त्या मगराला बघितल्यावर वानर काय म्हणतो, ह्यो मगर आला, ह्याला आपण जरा जांभळं देऊया. मग तो मगराला काय म्हणतो, मगरा ए मगरा, तुला जांभळे देऊ का? तर मगर म्हणतो, नको रे बाबा, थोडा वेळ मी इथे विश्रांतीला बसले, बसू दे. अरे घे बघ, गोड किती जांभळं आहेत. कसं आहे माहिती आहे का, जेवणाच्या टायमात जर एखादा पाहुणा आला तर त्याला जेवण द्यावं, आपण काय खायत असेल त्यातलं थोडं थोडं तरी द्यावं. त्यामुळं देव खुश होतात, आपली पित्रे खुश होतात. त्यामुळे त्याला रिकाम्या हाताने पाठवू नये. आणि मी जेवायला लागलोय, मग आता मी जेवताना तुला कसा खाली उपाशी ठेवू? मग मगर म्हणाला, दे बाबा दे. मग वानरानं जांभळं खाली टाकली. मगरानं ती जांभळं खाल्ली. ती जांभळं अतिशय गोड होती. मग मगरानं आणि मागितली आणि त्यानं टाकली. पोटभर जांभळं खाल्ल्यावर मगर पाण्यात निघून गेला. मग असं काय झालं, रोज रोज मगर मग ते झाडाखाली यायचा, वानर वरनं मा जांभळं टाकायचं, मगर खायचा. जांभळं पण चांगली गोड होती. मग एकदा ते जांभळं त्यानं आपल्या बायकोला नेली मगरानं. मग मग मगरीला ती जांभळं खूप आवडली. ती पण जांभळं रोज रोज मागू लागली. मग दोघात का नाही वानर आणि मगर यांच्यात दृढ मैत्री झाली, अतिशय जीवनकंठ मित्र झालं दोघं. रोज त्यांचा नेमच होता, दुपार झाली की वान मगर याची, वा वानर वरनं जांभळं टाकायचं, मगर खायची, पोटभर खाऊन आपल्या बायकोला न्यायचा. तर एकदा बायको काय म्हणाली, अहो मगराला काय म्हणाली, तुमचा मित्र एवढा चांगला आहे, तुमची आणि त्याची दृढ मैत्री झाली आहे, घट्ट मैत्री झाली आहे, मग जांभळं एवढी गोड देतोय, मग तिचं काळीज किती गोड असेल, तुम्ही त्याला काळीज त्याच्याकडनं मागून आणा की. म्हणताना मगर काय म्हणाला, अगं तो माझा मित्र आहे, मित्राची मैत्री कशी प्राणापलीकडची असती, आणि त्याचं मी काळीज कसं मागू सांग बरं, तूच सांग. कसं आहे, एका आईच्या पोटातनं जरी दोन भाऊ आला असलं, त्यांची इतकी जितकी माया असती त्याच्या दुप्पट पटीनं मित्रांची माया असती.
त्यामुळे तू का तू काळीज कसं दिलं मी त्याला कसे मागू? म्हणताना मगरील राग येतो, काय पण करा मला म्हणते, ती भडकती, राग येतो आणि म्हणते काय पण करा मला काळीज पाहिजे. झालं, आता मगराला पेच पडला. बर म्हणला. मगर आला आला आणि त्या दिवशी झाडावर पोटभर जांभळे खाल्ली, परत बायकोला जांभळे घेतली. तर तो काय म्हणला, आता अटकल आपण काय करायची, आपल्या बायकोने जेवण केलं या आणि जेवायला बोलूया वानराला, असं मगरीनं पण सांगितलेलं असतं. म्हणताना म्हणतो, वानर दादा वानर दादा तू आमच्या घरला चल, तुझ्या वहिनीनं मगर वहिनीनं तुला जेवाय बोलवलंय. मग वानर काय म्हणतो, अरे कशाला, मी इथं जांभळं खातोय की. नाही नाही चल रे, एवढं अगत्यानं वहिनीनं बोलवलंय, चल तू जेवायला. मग वानर कसा बसा तयार होतो. झालं, वानर येतो खाली, मग त्याला पाठीवर मगर वानराला पाठीवर घेतो आणि बराच किनारा सोडल्यावर बराच अंतर झालं की मध्यभागी गेल्यावर वानराला शंका येते काय, तर मगर काय म्हणतो, वानरा म मगर असा शिस्तीत चाललेला असतो आणि त्याच्या डोक्यात खलबत्ता, आता वानराला आपण काळीज कसं मागायचं असं त्याच्या डोक्यात विचार चालू असतात. तर मगर काय म्हणतो, वानर दादा वानर दादा तू इतका गोड आहेस त्यामुळं तुझं काळीजही खूप गोड असणार. मध्यावर गेल्यावर मगर बोलतो, म्हणजे वानराला काय पाण्यात उडी मारता येणार नाही, समुद्रापासून लांब आलेले असतात, आता विषय काढायला हरकत नाही म्हणून मगर विषय काढतो. तुझं काळीज किती गोड असेल, तू काळीज देतो का, तुझ्या वहिनीला तुझं काळीज पाहिजे. मग वानर एवढं मोठं संकट आलं तरी वानर भेला नाही. वानर काय म्हणाला माहिती आहे, वानर म्हणाला, अरे मगर दादा तुला काय सांगू, आम्ही वानर ह्या झाडावनं त्या झाडावर त्या झाडावनं त्या झाडावर असे सारख्या उड्या मारतो, मग ते आमचं काळीज कुठं जर पडलं तर आम्ही कुठं हुडकणार, म्हणून मी झाडावर काढून ठेवले काळीज. अरे इच्छा, मगर म्हणतो असं झालं वे, मग पा बघ वहिनीला एवढं माझं काळीज आवडले का नाही, तू माझा मित्र आहेस, वहिनीसाठी मी काय एवढं करू शकणार नाही का, चल आपण पेरत किनाऱ्यावर जाऊया आणि मी झाडावर जाऊन काळीज घेऊन येतो. ही मगराला पटलं. मगर परत त्या किनाऱ्याकडे घेऊन आला. मगर किनाऱ्याकडे घेऊन आला, मगराच्या पाठीवरून उठून पटतीशी वानरानं का नाही उडी मारली किनाऱ्यावर, सार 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 झाडावर चढलं आणि काय म्हणायला माहिती आहे, ए मगरा तुझं डोकं शुद्धीत आहे का, अरे जांभळं गोड असली म्हणून माझं काळीज गोड असेल का, आणि हे बघ काळीज कधी झाडावर काढून ठेवता येतं का सांग बरं? कसं आहे माहिती आहे का, काळीज जर झाडावर काढून ठेवलं असतं मी जगलो असतो का? एवढं तुला मूर्खा कळत नाही का? तू धोकेबाज आहेस. गोड बोलून माझा काटा काढा ठरवलं होतंस, पण मी तुला फसणार नाही. मी लगेच मध्यंतरी गेल्यावर तू जसा आयडिया केलीस का नाही पाठवून आणायची गोड गोड बोलून, तशीच आयडिया तुला किनाऱ्यावर सोडायची मला केली मी आणि माझा जीव वाचवला. असं म्हणून वांढऱ्यावर झाडावर पिकलेले जांभळे परत तोडून खाऊन लागलं आणि परत आणि मगराला टाकू लागलं. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.